Hello everyone, माझं नाव सालार सय्यद आहे. सर्वप्रथम या नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Gaav Ka Guide Salar या माझ्या यूट्यूबच्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मी एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि खूप मोठ्या एम एन सी कंपनीमध्ये मी काम करत आहे. या व्यतिरिक्त मला चार वर्षांपेक्षा जास्त टीचिंग फील्डमध्ये अनुभव आहे. मुलांना मेंटरशिप प्रोव्हाइड केली, मुलांना गायडन्स प्रोव्हाइड करतो. कशाप्रकारे इंटरव्ह्यू क्रॅक करायचं, नॉन टेक्निकल क्वेश्चनला कशाप्रकारे हँडल करायचं, असं बऱ्याच मुलांना मी गाईड केलेलो आहे. मी पण एक खूप छोट्याशा गावातून एक साधारण मुलगा आहे. दहावीनंतर प्रत्येक पावला पावलाला माझा संघर्ष होता. कॉलेजमध्ये आत्मविश्वास कमी होत चाललेला होता. इंजिनिअरिंग संपत आली होती, बट दोन मिनटंसुद्धा मी इंग्रजीमध्ये बोलू शकत नव्हतो. शहरातली मुलं खूप वेगाने पुढे जात होती आणि मी त्यांना फक्त बघतच राहिलो होतो. मला दररोज एक प्रश्न पडायचा की आपण काही करू शकतो का, की आपण काही करू शकतो का. पण एक दिवस ठरवलं की जर परिस्थिती बदलायची असेल तर स्वतःला बदलायलाच हवं. मी शिकत गेलो, मी चुका करत गेलो, लोक हसत गेली, मी थांबलो अजिबात नाही. मी आज जर्मनी, कॅनडा, अमेरिका अशा क्लायंटसोबत बिनधास्तपणे इंग्रजी बोलू शकतो, त्यांच्याशी संवाद करू शकतो. मला जी संकटे आली ती गावातील मुलांना पण ती संकटे येऊ शकतात. ही संकटे टाळण्यासाठी हे मी चॅनल एक मार्गदर्शन करण्यासाठी हे चॅनल मी सुरू करत आहे. एक बेसिक एक्झाम्पल जर बघितलं की समजा एका गावातील एका शाळेमध्ये पन्नास विद्यार्थी आहेत, तर चार ते पाचच मुलं त्या वर्गातून पुढे जातात. त्याचं कारण आहे फक्त इंग्लिश. दहावी झाल्यानंतर जेव्हा मी अकरावीला गेलो आणि सायन्स घेतलो, त्यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स हे सर्व शब सब्जेक्ट इंग्लिशमध्ये होते. प्रत्येक लाईनमधले फक्त दोनच शब्द कळायचे, एक ते दोन शब्द, आणि बाकीचं काही कळायचं नाही. त्या ठिकाणी डिक्शनरी ओपन करून त्या प्रत्येक शब्दाचा मिनिंग, प्रत्येक शब्दाचा अर्थ त्या ठिकाणी मला करावा लागला. तर ही जी काही स्ट्रगल आहे, अशा प्रकारचे जे काही प्रॉब्लेम्स दहावीनंतर फेस होतात, ते प्रॉब्लेम आपले गावातील मुलं फेस करू नये, त्या प्रॉब्लेमला ते बळी पडू नये म्हणून हा मी यूट्यूब चॅनल स्टार्ट करत आहे. या चॅनलच्या माध्यमातून मी प्रत्येक दिवशी माझं पहिलं टार्गेट असेल की गावातला प्रत्येक मुलगा मुलगी जे जे डेली बेसिसवर जे काही इंग्लिश वर्ड असतात ते हजार शब्द, ते प्रत्येक दिवसामध्ये मी दहा शब्द या ठिकाणी शिकवण्याचा प्रयत्न करेन. येणाऱ्या शंभर दिवसामध्ये तुमचा मुलगा किंवा मुलगी हे एक हजार शब्दामध्ये त्या ठिकाणी एक्सपर्ट होऊन जातील. आणि जसं जसं मला टाईम मिळेल तसं तसं मी माझ्या गावातील शाळा व्हिजिट करेन आणि अवतीभोवती शाळा व्हिजिट करून मी इंग्लिश इंग्लिशबद्दलचं अवेअरनेस, त्यांना गायडन्स प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करेन. हा व्हिडिओ इतर गावातील मुलांपर्यंत पोहोचवा, कारण एक व्हिडिओ एखाद्याचं आयुष्य बदलू शकतं. मी आहे तुमचा मित्र, तुमचा गाईड, Gaav Ka Guide Salar. Thank you.